तर आपण सगळ्यांनी समोर.
पेटूया ज्योत ज्ञानाची, आत्मविश्वासाची अन्न, शिक्षकांच्या सन्मानाची करूया सरस्वती मातेचे.
Thank you sir. ज्या शाळेमध्ये करता हा कार्यक्रम आहे असे सरदार वल्लभभाई छावणी परिषद शाळा, या शाळेचा जो माजी विद्यार्थी आहे त्या माजी विद्यार्थ्यांनी या विद्यार्थ्यासमोर आजचा हा शिक्षक दिनाचा जो कार्यक्रम आलेला आहे असे स्नेहबंध फाउंडेशनचे अध्यक्ष आमचे मित्र डॉक्टर उद्धवजी शिंदे. खरं तर आजच्या या कार्यक्रमाला अनेक मान्यवर या उपस्थित आहेत. सन्माननीय भिसे साहेब असतील, सन्माननीय गोल साहेब असतील, LIC मध्ये काम करणारे गुरव साहेब असतील, ज्यांचा खरं तर काही दिवसापूर्वीच मी आदर्श शिक्षक म्हणून सन्मान केलेले आहेत, अशा पंडित मॅडम असतील, आमच्या मुंगी मॅडम असतील, शाळेचे मुख्याध्यापक भोसले सर, माजी मुख्याध्यापक आव्हाड सर, आमचे कॉलेजचे मित्र देशपांडे साहेब, योगा शिक्षक लोखंडे सर, कालच ज्यांचा आदर्श शिक्षक म्हणून आम्ही सन्मान केला आहे असे आमचे रोहित सर आणि शरद पुंड सर, व्यवसायामध्ये मोठं नाव असणारं आणि भिंगार बँकेचे संचालक रुपेशजी भंडारी, उपस्थित शिक्षक बंधू आणि भगिनींनो, खरं तर थोर व्यक्तीच्या नावाने थोर व्यक्तीचा सन्मान आणि अशा वेळेला आपल्यासारख्या शिक्षकाचा सन्मान या ठिकाणी आज होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर तुमची भाषणं ऐकल्यानंतर आम्ही सुद्धा आमच्या भूतकाळामध्ये गेलो आणि त्यावेळेला खरं तर अशा प्रकारची भाषणं सुद्धा आपण शाळेमध्ये बऱ्याचशा लोकांनी केलेली असेल. परंतु हे सगळं करत असताना खरं तर भिसे साहेब मी असं सांगेल की शिक्षक दिनाचा कार्यक्रम आहे, एक GST.
आज 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती आपण साजरी करतो. या अनुषंगाने स्नेहबंध फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी आज सरदार वल्लभभाई छावणी पटेल शाळा या ठिकाणी आपण शिक्षकांचं आगळ्या वेगळ्या स्वरूपाने म्हणजे वृक्ष देऊन आपण सन्मान करणार आहोत. दरवर्षी दरवेळेस प्रत्येक वेळेस जे जे कार्यक्रम होतात, काही जे आयोजन केलं जातं स्पर्धांचं, त्या ठिकाणी दर प्रत्येक वेळेस की विद्यार्थ्यांचा सन्मान केला जातो. वर्षभर शिक्षकांना, गुरूंना या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवण द्यावं लागते, सांगावं लागतं आणि.
Thank you sir. यानंतर श्री विष्णू घोलप साहेब यांचा सत्कार सुद्धा उद्धव शिंदे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर माननीय ज्योत्स्ना मुंगी मॅडम यांचा सत्कार सावंत मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. अंजना पंडित मॅडम आहेत, त्यांचा सत्कार सुद्धा शिंदे मॅडमनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. यानंतर आमच्या शाळेचे माजी मुख्याध्यापक श्री आव्हाड सर यांचा सत्कार श्री पुंडा सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर आपल्या शाळेत दर शनिवारी आपल्या मुलांना योग शिक्षण देणारे आपले सर्वांचे आवडते श्री लोखंडे सर यांचा सत्कार आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री भोसले सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर.
जाल किंवा स्पर्धा परीक्षा द्याल तेव्हा त्याच्यामध्ये एक विशिष्ट असा घटक असतो चालू घडामोडी, त्याची तुमची तयारी होत जाईल. बातम्या बघत चला आणि इतर सोशल मीडिया किंवा मोबाईल खेळताय कोण घरामध्ये? कोण कोण मोबाईल खेळत नाही त्यांनी हातवर करा. एवढे सगळे खेळतात. हा, मोबाईल खेळायचा नाही, युट्यूब पाहायचं नाही, शॉर्ट्स पाहायचे नाही, इंस्टाग्राम पाहायचं नाही. लक्षात आलं? आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने सगळ्यांनी प्रतिज्ञा घ्यायची की मी घरी गेल्यावर मोबाईल खेळणार नाही. मगाशी एका विद्यार्थिनीने सांगितलं की आपला पहिला गुरु आई असतो, तर मग आज सगळ्यांनी आईच्या पाया पडायचं घरी गेल्यानंतर. सकाळी पडलाय का कुणी? हा, एक जण पडलाय, व्हेरी गुड, त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. आज संध्याकाळी घरी गेल्यानंतर आईला म्हणायचं, आई आज शिक्षक दिवस आहे, तू माझी पहिली शिक्षिका आहेस, मी तुझं दर्शन घेते आणि मला आशीर्वाद दे. दुसरे जे आज तुमचे गुरु आहेत ते तुमचे सगळे वर्ग शिक्षक किंवा विषय शिक्षक आहेत, त्यांचे तुम्ही आशीर्वाद घ्यायचे. त्यांचं जर तुम्ही सल्ला किंवा मार्गदर्शन घेतलं तर आयुष्यात तुम्ही खूप मोठे व्हाल. तुमच्या मनामध्ये जे काही स्वप्न असतील ते पूर्ण होतील. तुम्हाला हा देश पुढे तुम्हाला चालवायचा आहे. आता आम्ही हे जे सगळे मंडळी बसलोय, अजून 30, 40, 50 वर्षानंतर आम्ही या जगामध्ये नसू, तेव्हा हा जो देश आहे तो तुमच्या हातामध्ये असेल. तुम्ही जर चांगलं शिक्षण घेतलं तर आपला देश चांगला होईल, आपला जिल्हा चांगला होईल, आपलं राज्य चांगलं होईल. त्यामुळे मी तुम्हाला या निमित्ताने आज सगळ्यांना शुभेच्छा देतो. तुम्ही चांगला अभ्यास करा आणि एक चांगले नागरिक व्हा. भविष्यामध्ये जेव्हा कधी तुम्हाला स्पर्धा परीक्षा करायची वेळ येईल तेव्हा तुम्ही मला कधी संपर्क साधू शकता. शिंदे सर म्हणा किंवा शिक्षकांकडे मी माझा संपर्क क्रमांक ठेवून जाणार आहे. त्यामुळे या निमित्ताने मी तुम्हाला शुभेच्छा देतो. शाळेने मला या ठिकाणी बोलवलं, माझा या ठिकाणी सन्मान केला.